एकनिष्ठ राहिली, पण ऐन वेळेला उमेदवारी डावलून आम्हाला डावलून इतरांना देण्यात आली, त्यामुळे आम्ही निषेध
एकंदरीतपणे तुम्ही कुठल्या पक्षात तुम्ही उमेदवारीची मागणी केली होती, तुम्हाला तिथून डावलण्यात आलं?
मोहित पाटील, पवार गट फुलारी.
आणि आता तुम्ही अपक्ष उमेदवारी
हा अपक्ष अर्ज भरलेला आहे.
आणि तुम्ही आता ठरवलेलंच आहे का?
इतक्या वर्ष त्यांच्याशी एकनिष्ठ राहून त्यांनी ऐन वेळेला उमेदवारी डावलली.
एकंदरीतपणे तुम्ही
उमेदवारी भरलेली आहे आणि जरी सर्वसामान्य लोकातून आपल्याला मागणी होती, त्या मागितली होती.
खरं तर आपले नेते धैर्यशील भैया मोहिते पाटील नेत्यांशी बोलून चर्चा करून तो निर्णय घेतला. या ठिकाणी खरं तर पंचायत समिती आणि जिल्हा परिषद ह्या अनेक वर्ष रखडलेल्या निवडणुका होत्या आणि ते आता पार पडताना दिसत आहे. त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची मोठी गर्दी या ठिकाणी दिसत आहे. आपण पाहू शकता, आज उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे आणि या ठिकाणी कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केलेली निवडणुका.
नाव आहे आणि तुम्ही मांडवे जिल्हा परिषद गटातून उमेदवारी अर्ज भरलाय. पहिली प्रतिक्रिया काय तुमची? निवडणुकीची तयारी कशी आहे, काय निवडून येताल, किती मताधिक्य राहील?
निवडणुकीची तयारी करण्या
येताल, किती मताधिक्य राहील?
निवडणुकीची तयारी करण्यापेक्षा 12 महिने आम्ही रामभाऊ सातपुते आमदार झाल्यापासून या मांडवे जिल्हा परिषद गटामध्ये वर
तुमची भूमिका काय असणार आहे, तुमचं त्या जिल्हा परिषद गटात विजन काय असणार आहे, काय असणार आहे?
मांडवे जिल्हा प्रस्थापितांना विरोध करणारा भाग आहे आणि त्यांनी ते विकासापासून पूर्ण वंचित ठेवला होता. आमदार रामभाऊ सातपुतेंच्या माध्यमातून त्या भागाचा मूळचा पुढचा समोरचा आरसा दिसणारा विकास बऱ्यापैकी झाला. पुढचा समोरचा आरसा दिसणारा विकास बऱ्यापैकी झाला आणि आता आत वाड्या वस्त्यापर्यंत लाईट, त्यातलं प्रमुख म्हणजे निरादेवदरच्या 21 गाव
पोहोचणार.
आता मांडवे जिल्ह्यातल्या कुठल्याही वाडीवर वस्तीवर धर्मा माने लहान मुलापासून वय माणसापर्यंत सगळ्यांच्या ओळखीचा आहे.
परंतु खरं तर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून तुम्ही त्या गटामध्ये उभा आहेत, परंतु
अचानक माळशिरस तालुक्याचे माजी आमदार रामभाऊ सातपुते यांनी धर्मा माने यांना आपल्या जोडीला घेऊन काहीतरी निर्णायक चर्चा करण्यासाठी घेऊन गेलेले आहेत.
या ठिकाणी अचानक धर्मा माने यांना या ठिकाणी माजी आमदार राजपूत यांनी बाजूला घेतलेला आहे आणि त्यांची चर्चा चालू ठेवलेलं आहे.
आपण आता परत पाठवलेला आहे.
आपल्याबरोबर संवाद साधण्यासाठी परिचित असलेलं नाव धर्मा माने आपल्याबरोबर आहे.
आपण पाहतोय त्यांच्याबरोबर. एकंदरीत काय तुम्हाला माजी आमदार राम सातपुते यांनी काय काय आयडिया दिलेली आहे मीडियाशी बोलताना काय सांगा असं म्हटले,
खरं तर मांडवे जिल्हा परिषद गटामध्ये आपण
काय
असं काय धडे दिलेत का?
अचानक तुम्हाला जावं लागलं का?
नाही, काय आयडिया नव्हती, दुसरं वैयक्तिक त्यांचं
अचानकपणे जावं लागलं, कानामध्ये काय तर तुमचे नेते माजी आमदार रामभाऊ सातपुते बोललेले आहेत. खरं तर तुम्ही काय सूचना केल्या त्यांनी, काय बोलण्यासाठी?
नेमकं काय धडा दिला रामभाऊनी तुम्हाला?
नाही नाही काय नाही धडा नाही. फॉर्म बद्दल जरा 2 मिनिटं बोलायचं त्यांना, म्हणून मला साईडला बोललो.
बरं, नक्कीच मांडवे जिल्हा परिषद गटामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपण प्रयत्न करत आहात, परंतु तिथल्या गटामध्ये काय विकासाची कामं राहिलेली आहेत आणि काय झालेले आहे? आताच तुम्ही उल्लेख केला की नीरा देवधरच्या 22 गावाचा जो प्रश्न आहे त्यामधील 11, खरं तर त्याच्यासाठी माळशिरस तालुक्याचे आमदार उत्तमराव जानकर यांनी सुद्धा यात्रा काढली होती आणि एकूणच राहिलेली कामं, असं तुमचं विजन काय त्या गटामध्ये?
त्या पाण्यासाठी आम्ही रामभाऊंच्या, जयाभाऊंच्या आणि रणजित निंबाळकर यांच्या माध्यमातून मी त्या सदस्य पक्ष आहे आणि आम्ही भरपूर पाठपुरावा करणार आहे भविष्यात आणि ती 100% ती योजना यशस्वी करणार आहे.
तुमच्या गटातल्या 11 गावांना नीरा देवधर योजनेचं पाणी कधी मिळेल?
साधारण वर्ष दीड वर्षामध्ये 100% योजना पूर्ण होईल.
नक्कीच
नक्की.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद. तर हे तुम्हाला शुभेच्छा आहेत या ठिकाणी.
तर आणि शुभेच्छा तुम्हाला. आपल्या बरोबर होते सबंध महाराष्ट्रामध्ये अत्यंत गाजलेलं माळशिरस तालुक्यातलं नाव असलेले धर्मा माने, जे माळशिरस तालुक्याचे माजी आमदार रामभाऊ सातपुते यांचे निकटवर्ती समजले जातात.
महाराष्ट्रातील परिचित असलेले नाव धर्मा माने यांनी आता Talk18 मराठीला सांगितलेलं आहे की वर्षभरात नीरा देवधरचं पाणी 22 गावासह माझ्याही गटातील 11 गावाला पाणी मिळेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. बघू धर्मा माने यांच्या माध्यमातून या ठिकाणी
आणा आणा एक मिनिट, मी आलो जरा.
प्रचारामध्ये कशा पद्धतीची रणनीती आखली जाईल आणि निवडणुकीची एकूण रूपरेषा कशी असेल हे आपण पाहणार आहोत. या ठिकाणी समोर भारतीय जनता पार्टीचे माजी आमदार रामभाऊ सातपुते हे कार्यकर्त्यांशी वार्तालाप करताना दिसत आहेत. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी कार्यकर्त्यांना उमेदवारांना सूचना देत आहेत. आपण पाहू शकता खरं तर सकाळपासून माळशिरस तहसीलच्या समोर या ठिकाणी सर्वच राजकीय पक्षांनी गर्दी केलेली दिसत आहेत.
चला, कोण आहे? हा.
बाहेरच्या बाहेरच्या.
निकाल झाल्यावर मला बावनला विधानसभेला 27 लीड दिलं.
आम्हाला बोलवाय, आम्ही काम करतो की तुमचं.
जरा साईडला व्हा, साईडला व्हा, साईडला व्हा.
तहसील कार्यालयामध्ये लाईटचा प्रॉब्लेम झाल्याचं दिसत आहे. या ठिकाणी मोठा जम्बो जनरेटर मागवण्यात आलेला आहे. महावितरण नेहमीप्रमाणे आपली कामगिरी दाखवलेली आहे. महावितरणनं लाईट कट केलेली दिसते. ठीक आहे, बघू आपण. या ठिकाणी खरं तर रखडलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका पार पडत आहेत आणि आज उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे. या ठिकाणी विविध चॅनलचे, प्रिंट मीडियाचे पत्रकार उपस्थित आहेत. तसेच विविध पक्षाचे नेते, कार्यकर्ते आणि प्रामुख्याने उमेदवार आपल्या समर्थकासह उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी माळशिरसच्या तहसील कार्यालयामध्ये उपस्थित आहेत. प्रतिनिधी आहेत, परंतु एकूणच.